कोवळे ठुसठुसीत मोतियांचे घड शृंगारिले गूढ जया लेणी। बैसोनिया रथी सुरनर खेळती देखोनिया पशुपती वेडावले। युक्ती खुंटली वासना निमाली काळा पै बैसली पद्मासनी। होय की नव्हे ज्ञानदेव पुसती आठविता निवृत्ती भेटी होये। त्या श्रीकृष्ण परमात्म्याला काय वर्णावे? त्या परमात्म्याचे अंग म्हणजे कोवळ्या ठुसठुशीत म्हणजे पाणीदार व मनाला वेध लावण्यासारखे मोत्यांचा शृंगारा घडवल्यासारखे आहे. असा तो सुरनर म्हणजे श्रीकृष्ण परमात्मा रथात बसून क्रीडा करीत आहे. ते त्याचे ऐश्वर्य पाहून साक्षात शंकरही वेडावून गेले आहेत. त्याकडे पाहताच त्याच्या प्राप्तीची युक्ती काय हे कळेनासे होऊन ती प्राप्ती करून घेण्याची वासनाच नाहीशी झाली. सर्व कला पद्मासन घालून त्या कृष्ण स्वरूपात बसलेल्या आहेत. ज्ञानेश्वर महाराज निवृत्तीरायांना विचारतात, ज्याच्या दर्शनाने भगवान शंकरसुद्धा वेडे झाले तोच हा श्रीकृष्ण परमात्मा ना? निवृत्तीरूप जो श्रीकृष्ण परमात्मा त्याची भेट झाली म्हणजे दर्शन झाले असे माऊली सांगतात.